MaharashtraLokNews channel.
हडपसरमध्ये ‘सप्त दोष सर्व शांती महायज्ञ’, आकाश फाटलं, उधळला आनंदाचा पाऊस! दुःखाच्या डोंगरावरून सुखाची गंगा वाहू लागली. दौंड तालुका प्रतिनिधी भरत जगताप. आज सकाळी सूर्य उगवला तेव्हा हडपसरमधील Shri Dadaji Dham, J S P M college पाठीमागे, आदर्शनगर रोड, सिग्नेट स्कूलजवळ येथे हजारो भक्तांची गर्दी उसळली. हवनकुंडात पवित्र अग्नी प्रज्वलित झाला, मंत्रोच्चाराचा गजर घुमला आणि परमपूज्य गुरुमाऊली स्वामी शिवानंद दादाजी यांच्या करकमलातून ‘सप्तदोष सर्व शांती महायज्ञ’ संपन्न झाला. या यज्ञाद्वारे मानवी जीवनातील सात अदृश्य दोषांपासून मुक्ती मिळवण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. पितृदोष, कालसर्पदोष, मंगळदोष, नाडीदोष, ग्रहदोष, जन्मकुंडली दोष आणि अतिघोर कष्ट उद्धारण दोष. यज्ञकुंडात उडालेल्या प्रत्येक आहुतीने भक्तांच्या दुःखाचे निवारण झाल्याचा अनुभव भाविकांनी व्यक्त केला. एका वृद्ध भगिनी म्हणाल्या, माझ्या मुलीच्या लग्नातील अडथळा आज संपला. एका तरुणाने सांगितले, माझ्या नोकरीच्या मार्गातील काटे आता निघून गेले. तर एका आईने भावनावश होऊन सांगितले, माझ्या लेकराचा आजारपणाचा शाप आज संपला. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित भाविकांच्या मुखातून एकच जयघोष घुमला, जय श्री स्वामी शिवानंद दादाजी, आई धुनी द्वारिका मैया की जय हो. प्रसाद नव्हता, तो आशीर्वादाचा अमृतकण होता. गुरुमाऊलींच्या करस्पर्शाने प्रत्येक भक्तांच्या मनात नवजीवनाची ठिणगी प्रज्वलित झाली. कार्यक्रमाला प्रसारित अनेक भक्त, कार्यकर्ते व श्रद्धावानांनी उत्साहाने उपस्थिती लावली.